आनंद आश्रमात नोटांची उधळण संजय राऊत शिंदे गटावर संतापले म्हणाले आनंद दिघे असते तर हंटर काढून लुटीचे पैसे उधळणाऱ्या लोकांना फोडून काढले असते ठाण्यातील शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचा आनंद आश्रम हे शिवसैनिकांचं प्रेरणास्थान आहे या आनंद आश्रमाच्या एका खोलीत आनंद दिघे यांचं वास्तव्य होतं मात्र शुक्रवारी आनंद आश्रमात घडलेल्या एका प्रकारामुळे संतापाची लाट उसळली आहे येथे आनंद दिघे यांच्या प्रतिमेसमोर नोटा उधळल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे या प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटावर जोरदार हल्लाबोली केला आहे संजय राऊत म्हणाले की ठाण्यातील व्हिडिओ अत्यंत विचलित करणारे आहेत व्हिडिओ पाहून आम्ही अस्वस्थ झालो या वास्तूमध्ये आम्ही धिंगाणा पाहिला लुटीचा पैसा तिथे ठेवला जातो का एका एक हंटर तिथे लावण्यात आलेला आहे आनंद असते तर तो हंटर काढून लुटीचे पैसे उधळणाऱ्या लोकांना फोडून काढले असते अशी टीका त्यांनी केली ते पुढे म्हणाले की आनंद असे असे समर्थन करीत नव्हते आणि लुटीच्या पैशातून असे प्रकार केले जात आहेत या प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे असे संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे ज्या प्रकारचं पवित्र वास्तू मी पाहिला सगळ्यांनीच भ्रष्टाचारातून लुटीतून आलेला पैसा अशा प्रकारे आनंद आश्रम ज्याला मी मानतो म्हणजे आमच्या धर्मवीर आनंद यांची वास्तू तो आता आनंद आश्रम त्या अर्थानं त्यांनी ठेवलाय का राहिलाय का की लुटीचा पैसा तिथे नेऊन ठेवला जातोय आनंद दिघे यांच्या त्या वास्तूपणे इथे बसायचे त्याच्या डाव्या बाजूला एक हंटर लावलेला हंटर बघा तू आता काढल्या कामाचेंटर का त्यांच्याकडे लावलेला आनंद दिघे असते हयात आणि असा धिंगाणा त्याने पाहिला असता तर त्याने तो, तो हिंडीवरचा हंटर काढून अशा प्रकारे लुटीचा पैसा उधळणाऱ्यांना फोडून काढणार जे स्वतःला आनंद दिगे यांचे काय वारंटार वगैरे मानतात आनंद दिघ्यांचा हा वारसा आनंद दिगे अशा पद्धतीनं वागणाऱ्यांचं समर्थन करीत नाही कुठून आला पैसा हा ज्या पद्धतीनं बार मध्ये पैसे उधळतात त्या पद्धतीने जे पैसे उधळतात बघा तुम्ही आपण ते तिथे पाहिलं या राज्याच्या संस्कृतीला कलंकित करण्याचं काम ते म्हणतो की हे सरकार करत आहे पण त्यांनी ज्यांना ते गुरु मानतात असं म्हणतात त्या गुरुलाही सोडलं नाही आणि गुरुची अपकिर्ती केली आणि खरोखर हे त्यांना गुरु मानत असतील पण यांनी गुरुनी त्यांना शिष्य मानले का कधी जर खरोखर त्याचे शिष्य असते तर त्यांचे हे चेले जे आहेत ते अशा प्रकारे बार मध्ये पैसे उधळतात जसे गुरुच्या खुर्ची समोर म्हणजे त्या आसनासमोर त्यांनी हे अशा प्रकारे कृत्य केलं नसतं याच्यावरती मला काही बोलायचं नाही पण हा धिंगाणा अख्ख्या राज्यात सुरू आहे पैशाचा धिंगाणा आणि असा धिंगाणा फक्त लुटलेल्या पैशातूनच केला जातो कष्टा त्या पैशातून अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी धार्मिक ठिकाणी पवित्र ठिकाणी असे पैसे उडवले जात नाही खरं म्हणजे यांची चौकशी केली पाई पाहिजे पैसे उडवणारे कोण आहेत पैसा आला कुठून दिसता आणि माननीय आनंद दिघे यांच्या वास्तूमध्ये या ठिंगाणा सुरू आहे याच्यावरती मी त्यांचे काय स्वतःला चेले वगैरे मानता येतो राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा जनते तिकडले कोणी इथून इतर लोक असतील त्यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे मग आम्ही बोलू त्यांना मान्य आहे का ही त्यांची संस्कृती आहे मी परत सांगतो दिगे साहेबांच्या भिंतीवरचा हंटर आहे ना आज तो खाली निघाला असतो दिगे साहेब सा। आणि फोडून काढला असतो एकेका बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी ठाणे